महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
जव्हारमध्ये युवा आदिवासी संघाच्या नेतृत्वाखाली सर्व आदिवासी समाजाचा उठाव. आदिवासी आरक्षण बचावासाठी भव्य मोर्चा. आदिवासी समाज रस्त्यावर, आदिवासी वाचवा, आरक्षण वाचवा घोषणा. अनुसूचित जमातीत बंजारा व धनगर समाजाचा समावेश करण्याच्या मागणीला तीव्र विरोध करत युवा आदिवासी संघाच्या नेतृत्वाखाली सर्व आदिवासी समाज संघटना आक्रमक झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता जव्हार शहरात आरक्षण बचावासाठी भव्य मोर्चा आयोजन करण्यात आले. मोर्चाची सुरुवात तारपा चौकातून झाली तर समारोप आदिवासी क्रांतिकारक चौकात करण्यात आला. घरी सडून मारण्यापेक्षा रस्त्यावर लढून मेलेलं बरं अशा जोशपूर्ण घोषणांनी शहरात गजर दुमदुमून गेला. मोर्चात युवा आदिवासी संघ तसेच विविध आदिवासी संघटना, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. यामध्ये आमदार हरिश्चंद्र भोये, माजी आमदार सुनील भुसारा, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, युवा अध्यक्ष संदीप माळी, कार्याध्यक्ष कपिल वाडू, प्रवीण अवतार, युवा खजिनदार सचिन शिंगडा, जिल्हा परिषद प्रथम अध्यक्ष सुरेखा थेतले, माजी सभापती विजया लहारे, विनायक राऊत, माजी सभापती प्रदीप वाघ, यशवंत बुदर, बळवंत भोईर, युवा कार्याध्यक्ष विनूदादा मौडे, माजी अध्यक्ष राजूदादा भोये, माजी अध्यक्ष एकनाथ दरोडा, प्रथम युवा अध्यक्ष हेमंत घेगड यांच्यासह जव्हार मोखाडा विक्रमगड सरपंच संघटना, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, युवा नेते राहुल घेगड, रोहित मौडे, संजय रानडा, माजी अध्यक्ष प्रवीण पवार, दीपक भोये, नरेश कुबरा, अमित डोके, चेतन कवा, महिला व युवा वर्ग, हॉस्टेलमधील विद्यार्थी, शाळा कॉलेज व ITIतील विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिकांचा सक्रिय सहभाग होता. संघटनांच्या वतीने स्पष्ट करण्यात आले, आदिवासी आरक्षणावर कुठलीही गदा आणली जाणार नाही. आमचे हक्क हिरावले गेले तर आदिवासी समाज रस्त्यावरून उतरून तीव्र लढा उभारेल. या मोर्चासाठी जव्हार तालुक्यासह पालघर व नाशिक जिल्ह्यातील हजारो आदिवासी बांधवांनी हजेरी लावून सरकारला ठाम इशारा दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सौरव कांबळी, पालघर.
धरती बाबा बिरसा मुंडा की! बंजारा धनगर हटाव! आदिवासी बचाव! बंजारा धनगर हटाव! आदिवासी बचाव! कोण आला रे, कोण आला? आदिवासींचा वाघ आला! कोण आला रे, कोण आला? आदिवासींचा वाघ!
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब.